आता भोपळ्याची भाजी किती चांगली कडली बघा, छान झाली आता भाजी. नमस्कार मंडळी, आज आपल्याला भोपळ्याची भाजी करायची बघा. आता भोपळा माझ्या मुलीने दिलाय, आता भोपळा चिरून घेऊ. आता अर्धाच घेतला बघा. आता काय होतंय, भोपळा लय मोठा म्हणल्यावर आता लय होतोय भोपळा, मग आता ते एवढाच बास होतोय, एवढा कापला तरी भरपूर होतोय. आता भोपळा स्वच्छ धुवून घेऊ, आता कापून झालाय. आता भाजी करण्यासाठी भोपळा, मिरची, लसूण, कच्चे शेंगदाणे, मूग आणि मीठ एवढं साहित्य घेतलंय. आता भोपळा शिजू घालण्यासाठी कढई ठेवून घेऊ. कढईत पाणी टाकून घेऊ भोपळा शिजवण्यासाठी. पाण्यात भोपळा टाकून घेऊ शिजायला. आता मूग टाकून घेऊ शिजायला भोपळ्याबरोबर. आता मूग टाकलेलं हलवून घेऊ जरा, म्हणजे शिजून निघतं ह्याच्याबरोबर. आता झाकून ठेवते, भोपळ्याला काय लय पाणी लागत नाही, एवढ्या पाण्यात शिजून निघतोय. तर भोपळा शिजूसवर आपण लसूण सोलून घेऊ. आपल्याला वाटण करायचंय मिरची, शेंगदाणे, तर भोपळा शिजतोय.
पहिले हो का गावरान भोपळं आणि चव यायची किती बी, किती भोपळ्याच्या भाज्या आवडायच्या. आता अलीकडं काय झालंय, भोपळ्याला चव राहिली नाही बघा. आता भोपळं निघलं क-, कसं बी आणि त्यात औषध, भोपळं बी काय चांगलं नाही पहिल्यासारखं गावरान. आता आपला आजचा कसा बघा मुगी भोपळा आहे गावरानमधून, त्याच्यामुळे चव येते या भोपळ्यांना. विकाचं भोपळं बघा बरं कसलं असतात, मग चव येत नाही, त्याच्यामुळे आता भोपळ्याच्या भाज्या कोणाला आवडत नाही. हे झालं आपलं आता लसूण सोलून, मिरचीचं देठ काढून जरा अर्ध कच्चे कुटून घेते आणि मग शेंगदाणे आणि लसूण टाकायचे त्यात, म्हणजे शेंगदाणे बी आबडधोबड राहतात आणि कच्चे शेंगदाणे आबडधोबड कुठले म्हणजे जरा चव येते भोपळ्याला. मिरची आणि शेंगदाणा संगत घेतल्यावर मिरची बारीक व्हायची नाही म्हणून जरा आबडधोबड मिरची कुटून घ्यायची आधी आणि मग शेंगदाणे लसूण टाकायचा, म्हणजे शेंगदाणे बी आबडधोबड राहतात आणि मिरची बारीक होते. आता मिरची आबडधोबड झाली, आता शेंगदाणे टाकून घेऊ. शेंगदाणे लसूण सगळं आता संगत टाकायचे आहे. आता वाटण करून झालंय, ते आबडधोबड वाटलंय बघा, आबडधोबड वाटल्यावर चव येते जरा. भोपळा शिजलाय, आता ताटात क-, ओतून घेऊ बघा जरा, म्हणजे थोडा रगडून सनी फोडणी द्यायला. आता भोपळ्यात वाटण केलेलं टाकून घेऊ आणि थोडंसं रगडून घेऊ त्याला. बघा मिरची शेंगदाणे लसूण ह्याच्यात भोपळ्यातच टाकून रगडून घ्यायचं, म्हणजे चव येते बघा त्याला.
हे झाला आपला आता भोपळा हाटून. आता फोडणीसाठी कढई चुली ठेवून घेऊ. कढईत तेल टाकून घेऊ. आता हाटलेला भोपळा तेलात टाकून घेऊ आपण. आता ह्यात थोडंसं पाणी ओतून घेऊ, आपल्याला लागन तसंच. आता भोपळ्याला मीठ टाकून घेऊ. भोपळ्याला मुगच टाकायचा बघा, कधी डाळ ही टाकायची नाही. मुगाने भोपळा खमंग लागतो. आता बघा ह्या भोपळ्याची किती चव भारी लागते. हे आता भोपळ्याची भाजी किती चांगली कडली बघा, त्यात झाली आता भाजी. आता प्लेटमध्ये भाजी काढून घेऊ आपण. ही झाली आपली भोपळ्याची भाजी आणि ज्वारीची भाकरी. कोणाकोणाला आवडली असेल त्यांनी नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि या जेवायला.